बंद करू आता, नॉनस्टॉप वाजवतो. लाईटला कुलूप नाही ना? व्यवस्थित येऊन दे बरं का.
टाक. खाली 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 पाठी पाठी खाली. असं पाहिजे असं. बस. काय बनलंय आता? राया.
राया यायला लागलं प्रेमाचं, मला यायला लागलंय कॉस्ट्युमचं.
वेळ लागला जिमच्या.
जिम नाही, नाही जिम नाही.
काय म्हणा, chotapudhariचा असा असता तर घाबरलीच असती का सगळं?
म्हणून मी नाही राहत भाई. अरे जिम लावायला मला काही वाटत नाही, पण मला जयंतीला घाबरायचं नाही.
कट करून परत घेऊ का एक?
हा.
वॉइस वॉइस तुम डाल देना ना बाद में.
1.5 मिनिटाचा
हो ना, 1.5 मिनिटाचा.
कट करके डाल देंगे मैं.
हा.
फास्ट फॉरवर्ड कर देंगे तो कुछ कुछ सीन फास्ट फॉरवर्ड कर देना.
हा, नाही.
ठीक है, ये हो गया. ठीक है, ठीक है ना.
या गया.
एक्सरसाइज ना, एक्सरसाइज कुठला पडेल.
हे. यस. बसू का जरा खुर्चीवर आराम?
बघ ना, बैठे बैठे ना बस.
काही पडून ये.
ही अंगठी येणार का तुम्हाला? बघ, पाहून घ्या. नाही येणार ना?
येणार.
नाही नाही. ठीक आहे.
रायाला फार हेच केलं हं तुम्ही.
हा, मग.
दाढी शेटवर गेल्यावर लावायची ना?
नाही नाही, इकडे इथं लावलं.
नाही, इथंच. इथंच लावायची दाढी बी. अरे राई, एवढं का घालतोय स्वतःच तू? थोडं मापात घालणार आहे त्या.
बस.
हा, मागचं साम्राज्य दिसाय नको.
हा दाखवा, असा करा असा.
मग यार राया ओरिजिनल अंगठी म्हणजे कलना सोनी की.
मुझे निकाल क्या करना?
आई शपथ, एखाद्याला खलासच करीन.
चलो, थोड़ा अपने हिसाब से सेट कर लेना, ठीक है?
हम्म.
आणि ते समजलं असेल घेणे म्हणजे काय माझं एक घ्या.